नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये स्वागत आहे तुमचे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक ऑफर घेऊन आलो. तर हे पहा मित्रांनो, तुम्हाला ऑफर वगैरे सांगतो. सगळे छोटा सर्वात आधी गाडी पाहून घ्या. गाडीचे टायर पहा, एकदम छान कंडिशनमध्ये, बटन टायर आहे. गाडी पाच बोल्टीमधून आहे, अशोक लँड, 2018ची गाडी. गाडीचे टायर वगैरे बटन आहे सगळं. पाच बोल्टी पहा गाडी. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये. तर मित्रांनो, ही 2018ची पाच बोल्टी अशोक लँड ही फक्त 5 लाख रुपयात द्यायची आपल्याला. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. फक्त 5 लाख रुपये. 2018ची अशोक लँड, पाच बोल्टी, पेपर क्लिअर, फक्त 5 लाख रुपयामध्ये. लावा ताकद मित्रांनो. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीचा फर्स्ट ओनरमधून गाडी. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये. टायर वगैरे पण बटन आहे, पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे एकदम. आतून दाखवतो मित्रांनो तुम्हाला गाडी. हे पहा आतून एकदम छान कंडिशनमध्ये. फक्त 5 लाख रुपयात 2018ची पाच बोल्टी अशोक लँड, पेपर क्लिअर, फक्त 5 लाख रुपये. नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8007032424. फोन करा, एकदम किमतीमध्ये मान सन्मान होईल. नक्की या मित्रांनो. ऑफर आहे ही गाडी, ऑफर फक्त ह्या गाडीसाठी. मी रोज रोज नवीन नवीन ऑफर घेऊन येतो तुमच्यासाठी. आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. इंस्टाग्रामवर पाहत असेल तर पेजला फॉलो करा, यूट्यूबवर पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की या मित्रांनो. एकदम व्यवस्थित किमतीला गाड्या देतो आपण. रेटमध्ये गाड्या आहेत सगळ्या. स्टॉक वगैरे पण एकदम फुल कंडिशनमध्ये स्टॉक असतो कडाकमध्ये. Thank you. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.